हो, आता ठीक आहे. आता शिवसेनेत असताना मी दोन वेळा महापौर झालो. बाळासाहेबांनी मला केलं आणि महापौर आणि आमदार दोन्ही होते. ठीक आहे, राजकारण बदलत असतं, तर तेच राजकारण काही सारखं राहत नाही. मुख-, मुख्यमंत्री बदलतात, प्रधानमंत्री बदलतात, मेयर बदलले असतील दुसऱ्या पक्षात.
सर, बजरंग सोनवणे यांनी असा आरोप केलेला
आता त्यांनी जे तुम्ही सांगितलं ना की सुनेत्राताईंचा काय
अध्यक्ष,
अध्यक्ष.
अध्यक्षपद आहे, आता सोमवार मंगळवारी सुनेत्राताई येतील मुंबईमध्ये, त्यांना विचारून आम्ही तर त्यांनाच सांगणार आहोत की तुम्हीच अध्यक्षपद सांभाळलं पाहिजे, असं आम्ही त्यांना सांगणार आहोत.
राष्ट्रीय अध्यक्ष.
आणि आमच्या सुद्धा मनामध्ये तेच आहे की त्यांनाच, अ, याचं राष्ट्रीय अध्यक्षपद, अ, दिलं गेलं पाहिजे. हे आम्ही करणार. जे आमच्या महिला म्हणतात आम्ही सुद्धा तेच म्हणतो. पण ते आल्यानंतर आम्ही त्यांची चर्चा करून त्यांना सांगू की तुम्ही ही आणखी जबाबदारी घ्या.
सर.